कोडोली पन्हाळा येथील स्मृती भवन तथा हनुमान हॉलचे उद्घाटन आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. हॉल बांधणीसाठी श्री सुभाष शंकरराव पाटील, दिग्पाल सिंह बाळासाहेब पाटील बाबा, राहुल प्रकाश पाटील यांनी जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी खासदार निवेदिता माने, गोकुळ दूध संघाचे संचालक अमरसिंह पाटील भाऊ, यशवंत शिक्षण प्रसारक मंडळाचे व्यवस्थापक डॉक्टर जयंत प्रदीप पाटील, नंदन अमरसिंह पाटील, पन्हाळा गटविकास अधिकारी सोनाली माडकर, कोडोली सरपंच सुनीता बाजीराव केकरे, उपसरपंच प्रशांत जमने, ग्रामसेवक जयवंत चव्हाण पाटील, कंत्राटदार आदित्य माणिक मोरे यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनतेचा आवाज Satark Live News करिता पन्हाळा तालुका प्रतिनिधी श्री अनिल जाधव, माझगाव. मोबाईल नंबर सत्तर त्र्याऐंशी शहाऐंशी पंचावन्न सत्याहत्तर.